मंडळी नमस्कार. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी अहोरात्र परिश्रम करून त्यागाने व निष्काम भावनेने एका भगवंताची प्राप्ती केली. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी समाजातील अंधश्रद्धा निर्मूलन करून व्यसनमुक्त समाज घडवलं हे आपण सर्वांना माहिती आहे. मंडळी, मी दोन हजार अकरामध्ये एक प्रतिज्ञा लिहिली होती. ही प्रतिज्ञा आपल्यासमोर सादर करीत आहे. या अगोदर मी बाबांना प्रणाम करतो. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार सर्वांना. तर मंडळी, प्रतिज्ञा या प्रकारची आहे. प्रतिज्ञा. मी प्रतिज्ञा करीत आहे की मानवधर्म माझा धर्म आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी माझे सद्गुरू आहेत. मानव धर्मातील सर्व नर नारी माझे भाऊ बहीण आहेत. माझ्या धर्मावर माझे प्रेम आहे. माझ्या धर्मातील चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि मानव धर्माच्या शिकवणीचे पालन करून मी प्रत्यक्ष आचरणामध्ये आणणे माझे प्रथम कर्तव्य आहे. माणसाने माणसासारखे वागावे हा माझ्या धर्माचा मुख्य उद्देश आहे. मी आपल्या आईवडिलांच्या सेवक सेविका, भाऊ बहीण आणि लहान मोठ्यांचा मनपूर्वक आदर करीन आणि सत्यमर्यादा प्रेमाचे पालन करून सत्याचा व्यवहार करीन. मी अशी प्रतिज्ञा करतो की मी माझ्या धर्माशी व परमात्मा एक मार्गाशी एकनिष्ठ राहील आणि मानव धर्माच्या विचारांच्या, शिकवणीच्या आणि नियमांच्या मी काटेकोरपणे पालन करीन, अशी सत्य प्रतिज्ञा करून वचन देत आहे. गजानन येरणे. प्रतिज्ञा लिहिण्याची तारीख एप्रिल दोन हजार अकरा. तर मंडळी, या प्रकारची प्रतिज्ञा दोन हजार अकरामध्ये लिहिली होती. ती वैचारिक क्रांती आणि ज्ञानरस या पुस्तकामध्ये देखील प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर मंडळी, आपल्या परमात्मा एक चॅनलवरती आपण इतर कार्यक्रमाबरोबर परमात्मा एक मानवधर्म साप्ताहिक कार्यक्रम देखील आपण सादर करीत आहोत. तर बरीच माहिती या चॅनलवरती सादर होत आहे आणि याचा लाभ घेण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करून समोरची जी बेल आहे ते बेल दाबून वरील जी बेल म्हणजेच घंटी दाबावी आणि नियमित होणारी माहिती हे आपल्यासमोर प्रत्यक्षात लवकर आपल्याला नोटिफिकेशन मिळून प्राप्त होईल. तर मंडळी, याबरोबरच आपण पुढच्या एपिसोडमध्ये आणखी एका अनुभव किंवा माहितीसोबत भेटू. सर्वांना मी नमस्कार करतो. नमस्कार.